महायुतीच्या लोकसभा जागा वाटपाबाबत एक मोठी बातमी आता समोर येते. महायुतीमध्ये ज्यांच्याकडे सध्या ज्या जागा त्या त्यांनाच मिळणार असल्याचं समोर येतंय. या जागांवर महायुतीमध्ये एकमत झाल्याची माहिती मिळतेय. तर दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गटाचे खासदार ज्या ठिकाणी आहेत त्या जागांची सध्या महायुतीकडून चाचपणी सुरू आहे. महायुतीमध्ये कोणता उमेदवार या जागांवर लढण्यासाठी इच्छुक आहे, त्यांची ताकद किती आहे याचा आढावा घेतला जाणार आहे. त्या ठिकाणी महायुतीतला प्रबळ उमेदवार असल्यास पक्षाची अदलाबदल करावी लागली तरी चालेल, या फॉर्म्युल्यावर सध्या विचार सुरू आहे. आणि खास करून राजन विचारे आणि विनायक राऊत अशा जागांवर मोठ्या ताकदीचा उमेदवार देण्याबाबतही खल सुरू आहे. 4 फेब्रुवारीला पंतप्रधान आणि अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत, त्यावेळी चर्चा होईल अशी माहिती अजित पवार गटाचे खासदार प्रफुल्ल पटेल यांनी दिली आहे.
मी पण एका काळात काँग्रेसमध्ये होतो, काँग्रेस नंतर राष्ट्रवादी झाली. तर आज हे कोण कुठे उद्या राहणार आहे, कोणत्या पक्षामध्ये राहणार आहे, कोणाकडून कोण उमेदवारी भरणार आहे याच्यावर आपण चर्चा न करता तिन्ही पक्षामध्ये चांगला समन्वय आणि हमखास या महाराष्ट्रामध्ये महायुतीची म्हणजे जागा निवडून आणणं हे आमच्यासाठी प्रायोरिटी आहे.